BAHUJAN SAURABH, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बंधूंनो, म्हणतात ना, ज्यावेळेस अज्ञान असते, अशिक्षितपणा असला की त्याची आफत कशी होत असते हे तुम्ही सर्व जगाने पाहिलेलं. ते म्हणजे नरेंद्र मोदी तिथे अमेरिकेला गेले, डोनाल्ड ट्रम्प सोबत त्यांची मीटिंग झाली आणि तिथे प्रेस कॉन्फरन्समध्ये तिथे ज्यावेळेस त्यांना फेस करावं लागलं आणि त्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही डोनाल्ड ट्रम्प सोबत अडाणीचं जे मॅटर आहे त्याच्यावरती तुम्ही चर्चा करणार काय? हे ज्यावेळेस त्यांनी पाहिलं त्याच्याबद्दल त्यांना थोडंसं त्यांना कळलंच नाही की आपण काय बोलावं आणि काय नाही बोलावं. आणि त्यांनी विषय सोडून काहीतरी भलतंच बोलले आणि त्यांनी सांगितलं की वसुदैवम कुटुंबियम, म्हणजे आम्ही ग्लोबला असं मानतो. अरे प्रश्न काय, उत्तर काय देताय, आणि काहीतरी करून ते काहीतरी टाळाटाळ आणि इतकं भयानक उत्तर म्हणजे ज्याला काही कळतच नाही. आणि मग त्यांनी शेवटी म्हणताना बोलताना बोलले की हा आमचा व्यक्तिगत प्रश्न आहे. अरे व्यक्तिगत कसं नाही, एखाद्या देशातला मोठा एवढा मोठा घोटाळा ज्यांनी केलाय, हजारो करोड रिश्वतमध्ये तुम्ही टाकलेले अमेरिकन लोकांचे पैसे, आणि तुम्ही त्याच्यात म्हणताय की अशा अशा पद्धतीने हे झालेलं आहे आणि व्यक्तिगत प्रश्न आहे, व्यक्तिगत प्रश्न कसा काय राहिला? आणि ऑलरेडी अनेकदा मध्ये अफवा आलेल्या होत्या की डोनाल्ड ट्रम्पनी काहीतरी आपला अध्यादेश काढून अडाणीला वाचवण्यासाठी एक मोठी युक्ती केलेली आहे, असं बिसं ते काही खरं नव्हतं. म्हणजे आता ज्यावेळेस अडाणीला वाचवण्यासाठी असं काही करतील एवढी तर हे नाही, त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी काही केलं नाही तर तो काय करेल तिथे जाऊन? आणि तिथे कोणताही एक स्वतः मलाही असा विचार वाटला की कोणताही कायदा, कारण आपली जी कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये ब्रिटिश आणि अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनचं फार मोठ्या प्रमाणामध्ये हे आहे, त्याचा समावेश आहे. आणि कोणताही कायदा जर बदलवायचा झाला तर तो पार्लमेंटमध्ये असतो आणि तुम्हाला तो तात्पुरता असतो. समजा त्यांनी अध्यादेश जर काढला तर तो 6 महिन्यापर्यंतच त्याची व्हॅलिडिटी असते. त्याच्यामुळे आणि जे मॅटर ऑलरेडी कोर्टामध्ये असताना कसं काय डोनाल्ड ट्रम्प ते करतील, आणि त्यांच्या तोंडातून कुठेही निघालेला नाही किंवा तसा शब्दही नाही. मग अशा ठिकाणी सर्व भारतभर एक मोठी एक गोदी मीडिया त्याच्या प्रचारात आली की आता अडाणीचं सर्वच सर्व जे होतं त्यांची हे झाली, ते त्याच्यातनं बरी होतील, असं होईल तसं होईल, परंतु फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची बेइज्जती झाल्यासारखं तिथे आलेलं आहे. अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत जी वागणूक झालेली आहे ती काही बरोबर नाही. आणि शेवटी जो टेरिफ त्यांना वाढवला, टेरिफ म्हणजे जो तुम्ही त्याचा जो इम्पोर्ट ड्युटी जे वाढायची होती ती मात्र त्यांनी सांगितली की तुम्हालाही आम्ही इम्पोर्ट ड्युटी लावू. म्हणजे अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही एखाद्या याच्यात जाता आणि त्यावेळेस अशा पद्धतीचं बोलणं झालं तर त्याच्यामुळे निश्चितच भारताला मोठ्या एक हे झालेलं आहे, धक्का बसलेला आहे. त्याच्यानंतर आजची एक आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसने आता ऑल्टरेशन केलेलं आहे. अनेक लोकांपासून ज्यांच्या हातामध्ये मोठी सत्ता होती, जे लोकांशी जुडून नाहीत, फक्त वरती पॉलिश करायला येत असतात, अशा सर्व लोकांना त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ हे ट्रायबल आहेत आणि बुलढाण्यातले आहेत, त्यांना महाराष्ट्राचा अध्यक्ष करण्याचं मोठं हे आलेलं आहे. जरी ते असलं पण कारण काय झालं की जेवढे लोक काँग्रेसचे आमदार असो की खासदार असो, त्यांचा इंटरेस्ट कुठे ना कुठे गुंतलेला असतो आणि ते बीजेपी बरोबर हेरते आणि सीबीआय, ईडी हे सर्वच्या सर्व याच्यात त्यांच्यामध्ये ते फसतात. मग अशा सर्व गोष्टीपासून त्यांनी अशाच माणसांना निवडलेले आहे की जे नवीन आहेत, यंग आहेत. तुम्ही या सिनियर लोकांच्या भरोशावरती किती वर्ष चालणार? त्याच्यामुळे अनेक लोक संतापलेले, ते दूर जातात. त्याच्यामुळे राहुल गांधींनी हा जे जे पाऊल केलेले, पाऊल उचललेलं आहे, <coughs> ते निश्चितच फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांना महत्वाचं आहे आणि त्याच्यात त्यांना माहिती आहे की आपल्यासोबत लॉयल असणारा वर्ग हा फक्त बुद्धिस्ट आहे आणि मुस्लिम आहेत. हे दोनच वर्ग जे आहेत त्यांच्या भरोशावर ते काही करू शकतात. त्याच्यामुळे यावेळेस जे खरगे साहेब जे आहेत त्या खरगे साहेबांमुळे त्यांना फार मोठं बळ आलेलं आहे. आज जवळजवळ 100-100च्या वर त्यांचे आज खासदार आहेत पूर्ण संपूर्ण भारतात. त्याच्यामुळे त्यांचं बळ फार मोठं आहे. पण ज्या ज्या पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या स्थानिक लोकांसोबत जेव्हा जेव्हा त्यांनी आपली हे केली जुडवणूक, त्यांचा कंबाईन कॉम्बिनेशन मध्ये त्यांना नुकसानच झालं तर ते दिसतंय. त्याच्यामुळे त्यांना यावेळेस फार मोठा एक हे होईल आणि पुन्हा अडाणीला याच्यातनं काही फारसं काही मिळणार नाही अशा पद्धतीची गोष्ट आहे. एक माजी आपला न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या एका बीबीसीच्या ह्याच्यामध्ये त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्याला घेरलं आणि त्यांना विचारलं की तुम्ही 370 जे काश्मीरमध्ये लावले त्याच्यामुळे अनेक ठिकाणचे जे प्रॉब्लेम झालेले आहेत आणि त्यांनी गोल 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 उत्तरं दिलं आणि त्याच्यावरती म्हणजे बीबीसी वाल्यांनी त्यांच्यावरती जे हे केली अयोध्येच्या प्रकरणामधल्या ज्या वातावरणामध्ये ते पहिल्यांदाच ते प्रेसशी त्यांनी पहिल्यांदा फेस केलं आणि संपूर्ण प्रेसमध्ये त्यांची एकदम म्हणजे हे झाली, म्हणजे कमालीची निराशा झाली म्हणण्यापेक्षा त्यांचं सत्य सर्व बाहेर आलं. आणि तिथले आता बीबीसीचे वगैरे जे पत्रकार असतात ते काही साधे सुधे नसतात. त्याच्यामुळे त्यांनी निश्चितच त्यांना इतकी चिरफाड केली, त्याच्यामुळे ते अस्वस्थ झाले. अशा ह्या सर्व गोष्टीचा हे पडलेलं आहे. म्हणजे त्याच्यामुळे बघा, माणूस किती जरी असला, अत्यंत हुशार आहे, सर्व सर्व ठीक आहे, परंतु नीतिमत्ता जर व्यवस्थित नसेल तर त्या माणसाला काही उपयोग नाही. म्हणून बुद्ध नेहमी म्हणतात की आपलं चारित्र्य, नीतिमत्ता या अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत. हुशार असणं नसणं, कमी हुशार असणं त्याला हे नाही आहे, परंतु तुमच्यात नीतिमत्ता असली पाहिजे. तुमची सर्वच्या सर्व नीतिमत्ता जर वाईट कामामध्ये तुम्ही लावली तर निश्चितच त्याचे परिणाम तुम्हाला वाईट होतील. बाबासाहेबांनी त्याच्यावरती फार लक्ष दिलं. इव्हन तुम्हाला कोणाकडनं डोनेशन घेताना त्यांनी विचार केला की हा माणूस कोणत्या मार्गाने पैसा कमवतो आणि त्याचेच पैसे त्यांनी स्वीकारले. अदरवाईज कोणाचेही पैसे त्यांनी स्वीकारले सुद्धा नाही. आज पॉलिटिकली पार्ट्या ज्या पद्धतीने तुम्हाला काम करताना दिसत आहेत, त्यांना लाज वाटायला पाहिजे की आपण कोणाच्या पैशावरती जातो. आणि निश्चितच मग तेच लोक तुमच्या उरावर बसतील आणि जशा ज्या प्रमाणात कामं करायची आहे त्या प्रमाणामध्ये तुमच्याकडनं कामं करून घेतील. अशा पद्धतीचं सर्वच्या सर्व आहे. चला आज बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आपण आज आढावा घेऊया. आज दिनांक 15 फेब्रुवारी शनिवार. आज दैनिक बहुजन सौरभमध्ये हेडलाईन्स आम्ही घेतली की डबल इंजिन सरकारचे निष्पाप लोकांनी जीव घेतले. आज त्याच्यामध्ये राहुल गांधींनी फार मोठी प्रेस कॉन्फरन्स घेतली. खरगेंनी सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलं की तुम्ही एवढ्या लोकांना तो त्यांनी आता जो हेमंत विश्वास यांनी ज्या पद्धतीने आता राजीनामा दिलेला आहे, कारण त्यांना माहिती होतं की ज्यावेळेस त्यांनी तिथे मीटिंग बोलावली आणि त्या मीटिंगमध्ये त्याच्या स्वतः याच्यातले बीजेपीचे आमदार आलेले नाही, तर त्याच्यामुळे त्याला वाटलं की आपण तसेही पडणार आहोत, त्याच्यापेक्षा बेस्ट वे आपण रिझाईन करावं आणि मोकळं व्हावं. त्याच्यानंतर राष्ट्रपती राजवट लागली. आता सध्या दिल्लीच्या हातामध्ये तिथे सर्व हे आहे आणि आता याच्यानंतर काय होईल. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्याकडनं एक कन्व्हर्सेशन होतं आणि ते कोणाशी तरी ते बोलत होतं आणि त्यांच्याच आवाजात होतं. त्यांनी सांगितलं की हिंसा पसरवण्यामध्ये त्याचा सर्वात मोठा वाटा आहे आणि त्यांनी सांगितलं की जलने दो, हे करा, लूटमार करा, अशा पद्धतीचा तो व्हिडिओ आहे आणि त्याच्यातली 97% त्याची सत्यता आहे की तो त्यांचाच आवाज असल्याची. त्याच्यामुळे ते फार मोठ्या अडचणीत आले आणि हे सर्व मॅटर आता सुप्रीम कोर्टामध्ये आलेलं आहे. आज त्याच्या शेजारी आम्ही देशात प्रश्न विचारायला तर गप्प राहतात. राहुल गांधी म्हणतायत की तुम्हाला ज्यावेळेस मोदींना देशात प्रश्न विचारतात त्यावेळेस गप्प राहतात, विदेशात प्रश्न विचारला तर खाजगी मुद्दा म्हणतात. म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अडाणीवरती आम्ही बोलतो त्यावेळेस तुम्ही असं करता. आणि त्याच्यामुळे आज ट्रम्प यांचे आदेश हे त्याच्यामध्ये किती खरं आहे माहिती नाही. लाचखोरीचे जे आरोप त्यांच्यावर आहेत त्या अजिबात त्यांच्या तोंडून काही निघालेलं नाही. ह्या अशा अनेक अफवा आणि बातम्या आलेल्या आहेत, परंतु असं काही झालं नसल्याचं त्यांनी सर्वच युट्यूबमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजी आमदार तुकाराम बिडकर यांचे अपघाती निधन झालेले आहे. विदर्भातली बाब आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेसचे ते फार मोठे नेते होते आणि एक विदर्भ वैज्ञानिक विकास मंडळाचे ते माजी अध्यक्ष होते. तुकाराम बिडकर यांचं एक मोठं नाव होतं, त्यांचं अपघाती निधन झालं. आज गुप्तधनाचे आमिष दाखवून 7 लाखाने लुबाडले. अशा घटना आधी व्हायच्या, परंतु आता अशा घटना होत नाही. पण नागभीडमध्ये महाराष्ट्रामध्ये अशीच एक घटना झालेली आहे. एका फकीरी वेशामध्ये राहून त्यांना तसं दिलं आमिष आणि त्याच्यामध्ये लोक फसले आणि अशा पद्धतीची ती घटना आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील प्रवेशासाठी CET जाहीर करण्यात आलेली आहे. सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टेस्ट, त्याच्यामध्ये ज्या ज्या कोणी 18 ते 20, 18 ते 20 मार्च दरम्यान त्यांच्या त्या परीक्षा होणार आहे. ज्या कोणाला जास्त असेल तर त्यांनी PDF त्याच्यात जोडलेली आहे, ते वाचता येईल तुम्हाला. भंडारा जिल्ह्यातील 500 लाडक्या बहिणीवर अपात्रतेची टांगती तलवार. तुम्हाला जे जे म्हटलं त्यांनी डोमिसिलरी बरोबर दिलेली नाही किंवा असेल तरी ते काही ना काहीतरी उपद्रव करतील आणि अशा लोकांना काढतील. बनावट विदेशी मुद्रा व्यापार प्रकरणात ईडीची कारवाई करण्यात आलेली आहे. नवी दिल्ली. कथित बनावटी विदेशी मुद्रा व्यापार आणि ठेव योजनेतील प्रवर्तकाकडे छापे टाकण्यात आलेले आहे. 170 कोटी त्याच्यातनं मालमत्ता मिळालेली आहे. चर्चोबिन अणुऊर्जा प्रकल्पावर रशियाचा ड्रोन हल्ला. आता ते सर्व झालं, आता कोणी कोणाला बंदूक मारत नाही. ड्रोन का उडवा आणि त्याला त्याला डायरेक्शन द्या आणि सरळ तो उडतो आणि कोणी टाकलं तर माहिती नाही. अशा पद्धतीचे सर्व जगामध्ये जे युद्ध सुरू झालेलं आहे ते अशाच पद्धतीचं आहे. म्हणजे कोणाला जर मारायचं असेल किंवा काय असेल तर ड्रोन विकत घ्या, त्याला प्रोग्राम करा, त्याच्यामध्ये बॉम्ब टाका आणि बरोबर त्याच्या घराकडे पाठवा. म्हणजे येणाऱ्या दिवसात अँटी ड्रोन म्हणून तुमच्या घराच्या वरती कुठेतरी लावावे लागतील आणि तुमच्या घरही आता वेगळ्या पद्धतीने बनावे लागतील. मागा मिगा मेगा, पंतप्रधान मोदींनी अमेरिकेत सांगितलेला फॉर्म्युला की सर्वात पहिले मागा, नसेल तर मग त्याच्यानंतर आहे make India great again, मागा त्याचं नाव. त्याच्यानंतर पंतप्रधान मोदींनी make India great इमेक मिगा आणि ह्या सर्वांचं कॉम्बिनेशन मेगा. अशा पद्धतीचं काय काय बोलणं आहे काय त्यांनाच माहिती आहे. आम्ही मणिपूरमध्ये जवानाची आत्महत्या, 3 लोकांना त्यांनी मारलं आणि स्वतःची आत्महत्या करून तो गेला. त्याच्यामध्ये एक सब इन्स्पेक्टर रँकचाही माणूस होता. परीक्षा न देता मिळवा शासकीय नोकरी, एक मोठ्या प्रमाणे एक हे झालेलं आहे. डाकघरामध्ये एक अशा पद्धतीची एक आहे की या भरतीसाठी अर्ज करणे सोपे आणि सरळ आहे आणि तुम्हाला पोस्टमनचं काम मिळेल. चांगलं आहे जर असं होत असेल, त्याच्यासाठी काही गरजही नाही परीक्षा देण्याची. अनेक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने ते करता येईल. आज आमची एक चला आता आपला बहुजन सौरभ बलशाली करूया याची एक छोटीशी तुम्हा सर्व लोकांना जाहिरात आहे. जाहिरात म्हणण्यापेक्षा मुख्य संपादक दैनिक बहुजन सौरभच्या वतीनं एक सादर करण्यात आलेलं आहे की तुमच्याकडे आजूबाजूला जे कोणी असतील तर त्यांना सांगा की दैनिक बहुजन सौरभ घ्या. ज्या कोणाकडे पेपर येत नसेल तर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये PDF पाठवा. आज पान 2 वरती बघूया. शहाणपणाने घेतलेले निर्णय आयुष्य बदलवून टाकतात. तुम्ही जर विचार आणि व्यवस्थित घेतले तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आज आमचा संपादकीय आहे बिरेन सिंग यांच्या राजीनाम्याच्या मागील राजकारण. तुम्हाला मी आधीच सांगितलं की त्यांचा अँटी डिफेक्शन म्हणण्यापेक्षा त्यांच्यावरती हे होतं का हे अँटी डिफेक्शनच म्हणता येईल. आणि त्याच्यामध्ये तिथे त्यांना सांगितलं की तुमचं पार्लमेंटमध्ये त्यांची मतं सर्व लोकांनी अविश्वास प्रस्ताव म्हणतात, तर अविश्वास प्रस्तावावरती त्यांनी ज्यावेळेस आपल्या सर्व लोकांना बोलावलं आणि त्याच्यात त्यांना कळलं की ते फार कमी लोक त्यांचं ते पडणारच आहे, मग त्याच्यामुळे त्यांनी राजीनामा देऊन आपली लाज वाचवली. मणिपूर अविश्वास ऑडिओ क्लिप, राष्ट्रपती राजवट याच्यावरती एक अत्यंत महत्वाचा लेख भूपेंद्र गणवीर यांचा. तुम्हाला माहिती आहे भूपेंद्र गणवीर फार मोठा प्रश्न आहे आणि राष्ट्रपती त्याच्यामध्ये जे लावलं आणि जे ते कारस्थान तिथे झालेलं आहे त्याच्यावरती असणारा एक अत्यंत महान चांगला लेख. मोहन भागवतांच्या कुचक्या मेंदूतील सडलेली घाण पसरवण्यासाठी राहुल सोलापूरकर एक अत्यंत आता वेगळं विधान केलं अनेक याच्यावरती, त्याच्यामुळे ते फार मोठ्या चर्चेत आले. त्याच्यावरती हरिदास भिसे यांनी लिहिलेलं अत्यंत मार्मिक आणि खरं तसं करायला नको आणि ब्राह्मणी व्यवस्था कशी असते याच्यावरच एक चांगली मांडणी केलेली आहे. एक ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांच्यावरती एक त्यांनी लिहिलेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या बालमनावर आदिवासी संस्कृतीचा प्रभाव असा हा लेख आहे. आज त्याच्याच बाजूला एक भावपूर्ण श्रद्धांजली. आज तुम्हाला माहिती असेल की रा. बोराडे हे प्राचार्य यांना आता मध्ये करंदीकर जीवनगौरव पुस्तक त्याचा जाहीर झाला आणि एक दोन दिवसातच त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यावरती अत्यंत संवेदनात्मक आजचा पुरुषोत्तम खेळेकर यांचा एक लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान 3 वरती बघूया. आजचं टायटल आहे शहाणपण हे वयावर नाही तर अनुभवावर अवलंबून असते. बुद्ध नेहमी म्हणतात की तुमचं क्रोनॉलॉजी हे कसं मोजायचं वय, तर ते सांगतात की मेंटल मॅच्युरिटी, क्रोनॉलॉजिकल ऑर्डर आणि त्याच्यानंतर पहिले तर तुमचं वय किती आहे म्हणजे आपण क्रोनॉलॉजिकल म्हणतो, नंतर मेंटल मॅच्युरिटी तुम्ही किती परिपक्व झाला आणि तिसरं म्हणजे तुमची हेल्थ, तुम्ही त्याच्या प्रमाणात तुम्ही आहात की नाही, तर त्याच्यावरती अवलंबून असते. आणि तुम्हाला हे लक्षात असलं पाहिजे की बुद्धाचे अनेक वचनं वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकांनी आपल्या नावाने मांडले. शहाणपण हे वयावर नाही तर आयुष्यभरावर अवलंबून असते. याच्याच बाजूला एक चांगलासा लेख आज जीवन गावंडे यांचा अत्यंत महत्वाचा लेख आहे. असरद्वारा जानेवारी 2025ला शैक्षणिक अहवाल जाहीर केला. त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की या शिक्षणामुळे किती लोकांना नुकसान झालेलं आहे. याही पेक्षा मला असं वाटतं की आमचं जे लहानपण होतं त्यावेळेस आमचेही हाल असेच झाले. आम्ही ज्या छोट्या मोठ्या शाळेमध्ये शिकलो, कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये लोक होते, तर त्याचं शिक्षण इतकं निकृष्ट होतं की त्याच्यामुळे आम्हाला मॅट्रिकला उभं राहणं फार अवघड होतं आणि आम्ही कशी बशी आमची सुटका आम्ही करून घेतली. पण अदरवाईज आमच्या बरोबरीचे जेवढे लोक होते ते सर्व सर्व फार हाल झाले त्यांचे. आणि ते सर्व एज्युकेशनमुळे आता कमीत कमी प्रायव्हेट एज्युकेशन असल्यामुळे काही लोक त्याच्यातनं आपल्या शक्तीनुसार काही ना काही इंग्लिश मीडियम इकडे तिकडे जाऊन, आणि दुसरं म्हणजे गुगल आहे, त्याच्यानंतर तुमच्या जो व्हॉट्सअप आहे, त्याच्यामुळे अनेक गोष्टी तुम्हाला वाचता येतात, शिकता येतात, बोलता येतात, टाईप करता येतात, अनेक गोष्टी तुम्ही शिकू शकला. त्याच्यामुळे आता मात्र लोक अनेक हुशार झालेले आहेत. इतके अनर्थ एका अविद्येने केले, त्याच्यावरती त्या टायटल खाली आज जीवन गावंडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्याच खाली जीवाभावाचा मित्र कुणाल भोईर याच्यावरती एक दिनकर मडकवाडे यांनी लिहिलेली एक अत्यंत मित्राच्या संबंधात कुठे कुठे कसं कसं त्यांच्याबद्दलचं त्यांचं प्रेम आणि त्यांनी केलेलं कार्य या दोघांवरती अत्यंत सुंदर लेख होता. एक आठवण म्हणून सोला चना भाजणे हुरडा पार्टी गौरव मानकर याचा आहे, अत्यंत चांगले आहेत, आमचे स्टुडिओमध्ये हे असतात. आणि त्यांनी लिहिलेलं आहे की त्याच्यातही हुरडा पार्टी म्हटलं म्हणजे वेगळीच मजा असते, शेतात भाजणे आणि खाणे, त्याच्यात रिअली म्हणजे आनंदाचाच हे असतो. The other world सौंदर्यपूर्ण पंचतारकाच्या रंगमंचीय अनुभव याच्यावरती आज आमच्या प्रवीण गांगुर्डे यांनी लिहिलेला लेख. थिएटर आणि रिलेव नंतर सत्याचा शोध घेण्यासाठी एक सुंदर एक नाट्य समीक्षा आहे आणि नाट्य समीक्षा करताना जे जे त्यांनी अनुभवलेले आहे त्याच्या एक अत्यंत चांगला एक आहे. 5 पान 4 वरती बघूया. आज म्हाताऱ्या आरोपीला मिळाला अखेर न्याय. एका वाघाच्या हत्येखाली त्यांनी हे केलेलं आहे. वाघाच्या हत्या अनेक ठिकाणी अनेक याच्यात होतात. उन्हाळ्यामध्ये पाणी मिळत नाही, इकडे तिकडे भटकतात, मध्ये विहिरीत काय जातात, मग जाणार नाही, उपाशी थोडी तहानलेले थोडी हे राहील ना, आणि प्रत्येक ठिकाणी थोडी पाण्याची सोय जंगलात करून ठेवतात. त्याच्यामुळे आपण त्या एका म्हाताऱ्याला त्यांनी आरोपात टाकलं आणि शेवटी त्यांना मला वाटते 11 वर्ष सातत्यानं लढाईच्या नंतर शेवटी याची न्यायाच्या लढाईत जिंकले. शांतिवन चिंचोली प्रकल्पात भदंत ज्ञानज्योती यांचे रविवारी महापरित्राण पाठ अत्यंत महत्वाचं, तिथला कार्यक्रम सुरू झालेले आहेत. आम्हाला वाटत होतं की शांतिवनमध्ये आज न उद्या मोठे मोठे कार्यक्रम होतील. अत्यंत अप्रतिम हे आहे, परिसर आहे तो, आणि सर्व नागपूरच्या लोकांनी तिथे गेलं पाहिजे किंवा जे जे कोणी नागपूरला येतील तर त्यांनी शांतिवनला मात्र त्यांनी भेट घेतली पाहिजे. रमाईच्या वंशजाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कला सदिच्छा भेट झालेली आहे. निश्चितच फार चांगली बाब आहे. जरी आता त्यांचे नातू पंतू असले तरी ते लोक नागपुरात येतात, एका आदराने येतात, हे फार महत्वाची जमेची बाजू आहे. आज भुयारी लेणी येथे माघ पौर्णिमेचा उत्सव साजरा झाला. इथे एक अमरावती रोडला धामणा इथे त्या शिलाला भुयारी लेणी आहे, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं माल्यार्पण करून शेकडो लोक तिथे जमले होते. त्याचा एक कार्यक्रमाची एक बातमी आम्ही टाकलेली आहे. 63व्या राज्य हिंदी नाट्य स्पर्धेत सादरीकरण the father वास्तव्याचे मनोवैज्ञानिक अंतर्दर्पण एक सुंदरसं नाटक, त्याची समीक्षा करणारा एक आमचा त्याची दिलेले आम्ही. नागपूरमध्ये किशोर एक मोठा कार्यक्रम झाला.
लोम्स फाउंडेशन तर्फे यादे किशोर म्हणून अनेक कलावंत नागपूरचे उतरले. नागपुरामध्ये अशा प्रकारचे खूप सारे कार्यक्रम रोज कुठे ना कुठे सुरू असतात. हे फार मजेची बाब आहे आणि चांगली बाब आहे नागपूरच्या लोकांसाठी. मुंबईमध्ये ते शक्य नाही, पुण्यात शक्य नाही. पुण्यात आशीर्वाद नगर प्रभाग क्रमांक 30च्या समस्यासाठी फंडाची मागणी करण्यात आलेली आहे. बहुजन इतिहास संघाच्या 10वा वार्षिक समारंभ साजरा करण्यात आलेला आहे. इंदोऱ्याची बातमी आहे आमच्या नागपूरची आणि सातत्यानं तिथे कार्यक्रम होत असतात. अस्तित्व क्रिएशनाच्या वतीनं महिलांचा मोठा मेळावा नागपूर इथे झालेला आहे. मंगळवारी, बिनाकी मंगळवारी तिथे. बानाडोंगरीच्या निळ्या पाखराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूकनायक पुरस्कार मिळालेला आहे. निश्चितच एक फार महत्वाची बाब आहे हिंगणा इथली. त्याच्याच खाली राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत शिबिरात संविधान रॅली व संविधान व्याख्यान झालं, त्याची एक बातमी आम्ही टाकलेली आहे, अत्यंत महत्वाची बातमी. प्रियदर्शिनी सम्राट अशोक बहुउद्देशीय संस्थेतर्फे रमाई रत्न पुरस्कार वितरण झालेलं आहे. नागपूरची बातमी आहे. तिथे आमचे मित्र सिद्धार्थ गायकवाड होते आणि तसेच तिथे सुकेशिनी लोखंडे, अनेक सुकेशिनी तेलगोटे असे सर्व मोठे समाज कल्याणचे मोठे लोक तिथे होते. समाज कल्याणाच्या मार्फत अनेक महत्वाच्या कार्यक्रम घडवत असतात. त्याच्यात अत्यंत महत्वाचे म्हणजे आमचे सिद्धार्थ गायकवाड हे सातत्यानं त्याच्यात अग्रेसर असतात. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी रोजप्रमाणे आजही विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना आमच्या PDF पाठवा, लोकांना सांगा की वाचा, बाबासाहेबांचे विचार वाचा. कमीत कमी बसता उठता तुमच्या मोबाईलमध्ये असतात PDF. तुम्ही लोकांना जर वाचणं फार इझी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सोयीचं होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.